आई जिजाऊच्या संस्कारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज वाढले, म्हणून मोगलाशी लढले, दुष्टांना मातीत गाडले. त्यांना माहित होतं आई जिजाऊच्या आशीर्वादाशिवाय चमत्कार कोणी घडवू शकत नाही. पण एखाद्या आईने जर लेकरासाठी निसर्गाकडे काही मागितलं, देव सुद्धा ते देण्यापासून अडवू शकत नाही, देव सुद्धा ते देण्यापासून अडवू शकत नाही. जगाच्या पाठीवर एक देव आहे, मी तुम्हाला सायंटिफिक सांगतो. आणि मातानो, खास करून माताची संख्या जास्त आहे आणि आज योगायोग पण खूप छान आहे, म्हणून तुम्हाला खास सांगतो, आज आई जिजाऊची जयंती आहे, लक्षात ठेवा. तर आजचा महत्वाचा मागचा महिना तुमच्यासाठी महत्वाचा गेला. खूप मोठे ट्रिक देऊन जातो तुम्हाला, उद्यापासून तुमचं आयुष्य बदललेलं दिसेल तुम्हाला. मागच्या महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये जवळजवळ सर्व महिलांनी उपवास धरला असेल. चार गुरुवारी वैभव लक्ष्मीचं व्रत शंभर टक्के प्रत्येकाने वाचलं असेल. वाचलं का? ते वाचल्यानंतर, उपवास धरल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये किती वैभव आलं, किती लक्ष्मी आली हे मला माहित नाही, लक्षात ठेवा. परंतु इथून एक महिन्यासाठी एक पुस्तक वाचा, मी तुम्हाला गॅरंटी देतो तुमच्या आयुष्यामध्ये वैभव, संपत्ती, धनलक्ष्मी सारं काही येणार. एक पुस्तक बाजारातून विकत घ्या, एक पुस्तक वाचा. जर नाही जमलं गुगलवरती सर्च मारा, पीडीएफ घ्या, काही घ्या, एक पुस्तक आहे, लक्षात ठेवा. आई जिजाऊचं चरित्र फक्त एक महिना वाचा, तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. मगाशी मी तुम्हाला सांगितलं तुम्ही कोण आहात हेच तुम्हाला माहित नाही, देवानं तुम्हाला काय बनवलंय हेच तुम्हाला माहित नाही. दोन मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही नक्की कोण आहात. जगात सर्वात शक्तिशाली सहनशक्ती जर देवानं कुणाकडे दिलेली असेल, लक्षात ठेवा, तुमच्याकडे दिलेली आहे. जे एखादी माता बाळाला जन्म देते त्यावेळी ज्या वेदना होतात, शरीरातील सर्व हाडं मोडल्यानंतर ज्या वेदना होतात, त्या वेदना सहन करून एखादी माता मुलांना जन्म दिले असते, ते वेदना सहन करायची ताकद निसर्गानं फक्त तुमच्याकडे दिलेली आहे. हा समाज समाज घडवण्याची ताकद जर कुणाकडे असेल हे तुमच्याकडे, लक्षात ठेवा. आई जिजाऊचं चरित्र वाचा, तुम्हाला मी का सांगतो, एखाद्या स्त्रीचे लक्षात ठेवा, तुम्हाला भरपूर भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला भूमिका निभावायला लागतात. लहानपणी मुलीची भूमिका, नंतर मुलीची भूमिका झाल्यानंतर एखाद्या बायकोची भूमिका, परत आईची भूमिका, परत सासूची भूमिका, आणि ह्या भूमिका कशा वाटवायच्या, ह्या भूमिका जर तुम्हाला लिलया पेलायच्या असतील, या हे जन्म तुम्हाला जर सार्थक करायचा असेल तर आई जिजाऊचं चरित्र वाचणं फार लक्ष गरजेचं आहे, लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, विदर्भामध्ये जिजाऊचा जन्म झाला, अगदी लहान वयामध्ये त्यांचं लग्न झालं. त्यावेळचा काळ तुम्ही विचार करा, बायकांना म्हणजे महिलांना शक्यतो बाहेर पडायची सुद्धा बंदी होती. त्या काळी लग्न झालं, लग्न होऊन नुसतंच सुरळीत संसार चालू होता. त्यावेळी सासरचं आणि माहेरचं भांडण झालं.
भांडण म्हणजे छोटं भांडण नाही, यांनी एक मुर्दा पडला, त्यांनी एक त्यांचा मुर्दा पडला. अशा भांडणाच्या वेळी एका महिलेचा अवघड होतं, साथ कुणाची द्यायची. आता होणारे सत्तर टक्के लग्न झाल्यानंतर घटस्फोट होत आहेत, लक्षात ठेवा महिलांचे. कारण एक आहे माहेरच्या लोकांची लुडबुड. तुम्ही चरित्र का वाचा म्हणतो, लक्षात ठेवा. अशा परिस्थितीमध्ये आई जिजाऊन माहेरचा साथ सोडून दिली, माहेरच्या लोकांची साथ सोडली, आपल्या नवऱ्याचा हात घट्टपणे धरला आणि नवऱ्याच्या पाठीमागे चालून आली. माहेरच्या लोकांना सांगितलं, माहेरचे लोक म्हणले संबंध तुटला तर तुटू दे, म्हणले माझा नवरा माझ्यासाठी, माझं सासर माझ्यासाठी सर्वस्व आहे, लक्षात ठेवा. जर तुम्हाला लग्न झाल्यानंतर सासरी आल्यानंतर आपल्या नवऱ्याची स्वप्न कशी पूर्ण करायची, आपला नवरा आपल्यासाठी राबतो, त्याला कसं सहकार्य करायचं हे जर तुम्हाला वाचायचं असेल, पुन्हा एकदा आई जिजाऊचं चरित्र बघा, लक्षात ठेवा. स्वराज्याची संकल्पना छत्रपती शहाजी महाराजांची होती. आपल्या नवराची नवऱ्याची स्वराज्याची संकल्पना पूर्ण करण्यासाठी एका लेकराला घेऊन कोसो मैल दूर येऊन थांबली. लक्षात ठेवा, नवऱ्याची संकल्पना पूर्ण करायची होती आणि जर स्वराज्य निर्माण करायचं असेल तर स्वराज्य निर्मितीसाठी एक शूर वीर पराक्रमी संस्कारी आणि चरित्रवान मुलगा घडवणं गरजेचं होतं, लक्षात ठेवा. आणि ते घडवण्याचं काम आई जिजाऊन केलं आणि ते आई जिजाऊ तुम्ही आहात, लक्षात ठेवा. आज तुमच्या मुलांना घडवण्याची प्रक्रिया आज एकविसाव्या शतकामध्ये मानव वंशशास्त्रज्ञ सांगतात, एखाद्या मुलाला जर घडवायचं असेल तुम्ही आमच्याकडे आणून द्या लहान मूल, तुम्हाला काय घडवायचं आहे सांगा. त्याला डॉक्टर घडवायचा आहे, इंजिनियर घडवायचा आहे, खेळाडू घडवायचा आहे, आम्ही घडवून देतो. आणि अभिमानानं सांगतात आम्ही याचा शोध लावलाय एकविसाव्या शतकामध्ये. परंतु साडेतीनशे वर्षापूर्वी आई जिजाऊंना हा हे शोध लागलेला होता. त्यांना माहित होतं माझ्या पोराला जर घडवायचं असेल बाल मनावरती त्याच्या कोरलं पाहिजे, बाल मनावरती शूरता कोरली पाहिजे, बाल मनावरती त्याच्या वीरता कोरली पाहिजे, बाल मनावरती जे काही कोरायचे लहानपणी कोरलं पाहिजे. आणि तुमच्यासाठी का महत्वाचं लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज आता जन्म घेणं शक्य नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार तुम्ही आपल्या मुलांच्या मनामध्ये कोरू शकता. आणि या देशाचं जर या देशाला महासत्ता घडवायचं असेल त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं योगदान देऊ शकता, लक्षात ठेवा. आपण लहान मुलांना बघा, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान होते, इतर मुलांच्या प्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा माती चाकण्यासाठी हातामध्ये माती घेतात. त्यावेळी आई जिजाऊ त्यांना काय म्हणते लक्षात ठेवा, राजा, आई जिजाऊ बाळाला काय म्हणते, राजा थांबा, लहानपणी तुम्हाला तुमच्या मुलाला जे घडवायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज लहान होते त्यावेळी आई म्हणते राजा, बघा आपण आपल्या मुलाला काय म्हणतो, कार्ट्या. मानव वंशशास्त्रज्ञ सांगतात तुम्हाला जे मुलाला घडवायचं आहे, आता बोला तुमच्या मुलाला डॉक्टर घडवायचं आहे, आताच म्हणा डॉक्टर साहेब इकडे या, डॉक्टर साहेब पाणी घ्या. वकील घडवायचं आहे त्याला लहानपणापासून त्यांच्या मनावरती कोरा लक्षात ठेवा. आपण लहान मुलाच्या मनावरती काय करतो, पोरगा जर अंधारात चाललं त्याला म्हणते तिकडे जाऊ नको, तिकडे बाव आहे.
मला सांगा, अंधारामध्ये भाऊ असतो का? पहिल्यांदा पोरगा जातं त्याला माघारी ओढून आणता, दुसऱ्यांदा पोरगा तिकडे जातं, दुसऱ्यांदा सांगता तिथं अंधारात भाऊ आहे, तिसऱ्यांदा जाऊन त्याला दोन रपाटा देता, परत सांगता तिथं भाऊ आहे. त्या बालकाच्या अनकॉन्शियस माइंडवरती कोरलं जातं, त्या अंधारामध्ये भाऊ आहे. ते पुरं दोन पोराचं बाप जरी झालं, रात्रीच उठायचं असलं तर बायकोला म्हणते ये उठकी ग जरा मला बाहेर जायचंय. ते लहानपणामध्ये मनावरती कोरले लक्षात ठेवा. आणि आई जिजाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनावरती लहानपणी कोरलं. ज्यावेळी राजा माती चाकण्यासाठी हातामध्ये घेतात, आई जिजाऊ म्हणते राजा माती चाकायची ना, हवी तेवढी चाका, पण अगोदर मोगलाच्या अन्यायानं अपवित्र झालेली माती स्वातंत्र्याच्या उजेडामध्ये तप्तपणे तापवा आणि हवी तेवढी खा. काय म्हणते जिजाऊ? मोगलाच्या अन्यायानं अपवित्र झालेली माती स्वातंत्र्याच्या सूर्यप्रकाशामध्ये तप्तपणे तापवा आणि मग हवी तेवढी खा. एक चिंगारी मनामध्ये पेरली बाळाच्या, लक्षात ठेवा. जर बाळ तुमचं घडवाय असेल, लहानपणी किती महत्वाचं आहे. आई जिजाऊन पेरलेल्या चिंगारीचा लक्षात ठेवा. त्या आई जिजाऊन पेरलेल्या ठिणगीचा वणवा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना असा भडकावला. आई जिजाऊन पेरलेल्या ठिणगीचा वणवा माझ्या छत्रपतीने असा भडकावला, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी मुठभर मावळ्यांना घेऊन तोरणगडावरती स्वराज्याचा ध्वज फडकावला, लक्षात ठेवा. ही ताकद तुमच्या शब्दामध्ये. फक्त पोरगा शूरवीर घडवून फायदा नव्हता. पोरगा कसं घडवलं पाहिजे? चारित्र्य संपन्न पाहिजे. आई जिजाऊला माहित होतं पोराला चारित्र्य संपन्न घडवलं पाहिजे. लक्षात ठेवा, पोरगाला शूरवीर घडवणं एकदम सोपं काम आहे. पैलवान घडवायचं आहे, तालमीमध्ये टाका पोर पोरगा पैलवान घडतं. पण एखाद्या पोराला चारित्र्य संपन्न जर घडवायचं असेल, लक्षात ठेवा, सगळ्यात अवघड काम आहे. आणि ते अवघड काम आई जिजाऊन पेरलं म्हणजे तुम्ही पेरलं, लक्षात ठेवा. तुमच्या अंगामध्ये सुद्धा ती ताकद आहे. बरं, चारित्र्य पण कसं लक्षात ठेवा, स्वतःच्या चारित्र्यावरती मला विश्वास आहे, माझं चारित्र्य खूप चांगलं आहे, माझ्या चारित्र्यावरती माझ्या घरच्यांना विश्वास आहे, शेजाऱ्यांना विश्वास आहे, जास्तीत जास्त तुमच्या गावाला विश्वास असेल. पण माझ्या जिजाऊन असं असं चारित्र्य संपन्न पोरग घडवलं की त्याच्या चारित्र्यावरती शत्रूला सुद्धा विश्वास होता. लक्षात ठेवा, शत्रूला सुद्धा विश्वास होता. ज्यावेळी कल्याणचा सुभेदार, त्याला कळालं की छत्रपती शिवाजी महाराज आपल्यावरती चालून येतोय, आपल्यावरती चाल करून येतोय, सुभेदार म्हणला, सरदारला सांगितलं, चला उठा, जे आपलं सोनं नाणं चांदी आहे घ्या आणि पळायला चालू करा, गुंडळा, कारण छत्रपती शिवाजी महाराज येतोय म्हणजे आपली हार निश्चित आहे. लक्षात ठेवा. त्या सेनापतीने सर्व आवरावर केली. थोड्या वेळा सेनापती परत आला आणि म्हणला, हे सब ठीक आहे, आपण सगळं गोळा केलेलं आहे, पण आपल्या माता भगिनी मुलांचं काय, यांना एकदम यांना एकदम एकत्र करून घेऊन जाणं सहज असं शक्य होणार नाही. त्यावेळी कल्याणचा सुभेदार म्हणतो, उनको यही रहने दो, उनके टेंशन मत लो, उनके चिंता मत करो, आप सिर्फ सोनं चांदी हीरा जवाहरात लेकर चलो. त्यावेळी सरदार म्हणतो, तुम्हाला काय वाटतंय का, छत्रपती शिवाजी महाराज आपला शत्रू आहे आणि शत्रूच्या ताब्यामध्ये आपल्या आया बहिणींना द्यायचं का? त्यावेळी तो कल्याणचा सुभेदार म्हणतोय, बघा, शत्रूला सुद्धा आपल्या चारित्र्यावर विश्वास कसा असतो. त्यावेळी तो सुभेदार म्हणतो, कल्याणचा सुभेदार म्हणतो, अरे छत्रपती शिवबा है वो, माँ जिजाऊ के संस्कार में पले बड़े शिवबा के जैसा राजा दुनिया में बार बार नहीं पैदा होता. लक्षात ठेवा, शत्रूला सुद्धा विश्वास होता. तो म्हणतो, माँ जिजाऊ के संस्कार में पले बड़े शिवबा के जैसा राजा दुनिया में बार बार पैदा नहीं होता. किसी औरत को हाथ लगाने की बात तो दूर, किसी औरत की तरफ नजर उठाने की इजाजत भी नहीं देता, इजाजत भी नहीं देता. हा पाहिजे आपल्या चरित्रावरती विश्वास. लक्षात ठेवा, हे सामर्थ्य तुमच्यामध्ये मातांनो, लक्षात ठेवा. तुम्ही आयऱ्या गायऱ्या नाही आहात, तुमच्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. तुम्ही ती ताकद वाया घालवत आहात. तुमच्या देवानं तुमच्याकडे खूप मोठी शक्ती दिलेली आहे. आणि आई जिजाऊला माहित होतं, जर स्वराज्य निर्माण करायचं असेल, आपल्याकडे पैसा नसला तरी चालेल, परंतु निष्ठावंत माणसं पाहिजेत. लक्षात ठेवा, निष्ठावंत माणसं असल्याशिवाय स्वराज्य घडवू शकत नाही. औरंगजेबात औरंगजेबात तिकडून माणसं पाठवत होता, त्यांना खजिना द्यायचा, पैशाचा लालच द्यायचा, जहागिरीचा लालच द्यायचा. आपल्याकडे काहीच नव्हतं, हे आई जिजाऊला माहित होतं. म्हणून आई जिजाऊने छत्रपती शिवाजी महाराजांना निष्ठा कशी पेरायची, निष्ठावंत माणसं कसे घडवायची हे सांगितलं. फक्त आई जिजाऊचं चरित्र इतिहासासाठी वाचू नका. तुम्ही शेती करत असाल, लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमच्या शेतातल्या कामगारांना वाटत नाही हे शेत माझं आहे, तो कामगार मनापासून काम करू शकत नाही. जोपर्यंत ड्रायव्हरला वाटत नाही ही गाडी माझी आहे, तोपर्यंत तो काम करू शकत नाही. लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमच्या माणसाच्या मनामध्ये निष्ठा पेरायला शिकत नाही, जोपर्यंत वाटत नाही हे माझं आहे, तोपर्यंत आपण सुद्धा आयुष्यामध्ये कुठलंही काम सक्सेस करू शकत नाही. लक्षात ठेवा. आणि आई जिजाऊन अशी माणसं निर्माण केली, जो तानाजी मालुसरे, लक्षात ठेवा, आपल्या मुलाचं लग्नाची पत्रिका द्यायला गेला होता, त्याला कळालं की शिवाजी महाराज कोंढाण्यावरती चालून जाणार आहेत. ते तो म्हणतो, राजा मी जातो. राजा म्हणतो, तर तुझ्या पोराचं लग्न आहे. तो म्हणतो, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. काय दिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना पैसे दिले तर जहागीरदार दिली ती काही सुद्धा दिलं नव्हतं. लक्षात ठेवा, ती निष्ठा होती. कारण तानाजी मालुसरेला वाटत होतं हे राज्य माझं आहे. ज्यावेळी पन्हाळगडावरून छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे चालले होते, गनिम पाठलाग करत होता. आता जवळजवळ गनिम जवळ आलेला होता, आता आपण तावडीमध्ये सापडणार, आपल्या महाराजांना दगाफटका होऊ शकतो असं ज्यावेळी कळालं, पावनखिंडीमध्ये गेल्यानंतर बाजी म्हणतो, राजा तुम्ही पुढे चला, मी आहे इथं. राजा म्हणतो, असं करू नको, आपण दोघंही जाऊ, जे होईल ते दोघांचं होईल. त्यावेळी बाजीप्रभू म्हणतो, लाख मेले तरी चालतील महाराज, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, तुम्ही पुढं व्हा. आणि गडावर पोहोचल्यानंतर फक्त एक तोफेचा आवाज द्या. लक्षात ठेवा, कानामध्ये प्राण आणून तोफेचा आवाज येईपर्यंत प्राणाची बाजी लावणारा बाजीप्रभू यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी काय दिलं होतं लक्षात ठेवा, काही दिलं नव्हतं, पेरली होती निष्ठा.
आणि हे काम आई जिजाऊ करू शकते म्हणजे तुम्ही सुद्धा करू लक्ष करू शकता, लक्षात ठेवा. एवढंच काय, ज्यावेळी सिद्धी जोहरनं पन्हाळगडला वेढा दिला, छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं की आता आपण यातून निसटू शकत नाही. त्यांच्या डोक्यामध्ये एक संकल्पना आली, खाली सिद्धी जोहरच्या भेटीला एक नकली शिवाजी म्हणजे गडाच्या पायथ्याशी राहणारा शिवा काशीदला आपण तिथं पाठवायचं. वेढा सैल झाला की आपण पन्हाळ्याच्या गडाना दिशेने जायचं. आपली योजना सांगण्यासाठी गडाच्या पायथ्याशी राहणाऱ्या शिवा काशीदला बोलवून घेतलं आणि शिवा काशीदला सांगितलं, शिवा आमच्या डोक्यामध्ये एक अशी संकल्पना आलेली आहे, काय करावं म्हणतोस? त्यावेळी शिवा काशीद काय म्हणतो लक्षात ठेवा, राजा कधी जायचंय, उद्या, आज की आत्ता? बघा निष्ठा कसली, उद्या, आज की आत्ता. राजा म्हणतात तुला कल्पना आहे का, तिथं गेल्यानंतर ज्यावेळी तू ओळखला जाशील तुझ्या जीव सुद्धा जाऊ शकतो. त्यावेळी शिवा काशीद म्हणतो, राजा हा माझा जीव जर गेला दुसऱ्या कोणासाठी जाणार नाही, माझ्या स्वराज्यासाठी जाईल. लक्षात ठेवा, तो म्हणतो माझं स्वराज्य. राजांनी प्रत्येक माणसाला जाणीव करून दिली होती, हे स्वराज्य माझं नाही, हे स्वराज्य प्रत्येकाचं आहे. तो म्हणतो हे स्वराज्य माझं आहे आणि माझ्या स्वराज्यासाठी माझा जीव गेला तरी बेहतर. लक्षात ठेवा, अमावस्येच्या रात्री दोन पालख्या सजवल्या गेल्या. एका पालखीमध्ये बसून शिवा काशीद शिवा काशीद सिद्धी जोहरच्या भेटीला जाणार होता. शिवाजी महाराजांनी शिवा काशीद आमने सामने आले. ज्यावेळी शिवा काशीदा समोर छत्रपती शिवाजी महाराज गेले, डोळ्यातून पाणी आलं. त्यावेळी शिवा काशीद म्हणतो, महाराज ते पाणी अडवा, मला ठाऊक आहे तुमच्या डोळ्यात पाणी आलं तर कदाचित माझी पावलं डग डगमगतील. तुम्हाला वाटत असेल माझ्यामुळे शिवा काशीद मृत्यूच्या दाढेत चाललाय. लक्षात ठेवा, शिवा काशीद त्या क्षणाला मेला ज्या क्षणाला तुमचा वेश या देहावरती परिधान केला. शिवा काशीद त्या क्षणाला मेला. आता तुमच्या समोर जो उभा आहे तो फक्त आणि फक्त शिवाजी महाराज आहे. लक्षात ठेवा, काळजी करू नका, तुम्ही तुमच्या दिशेने कूच व्हा. आपला शिवा काशीद सिद्धी जोहरच्या भेटीला गेला. ज्यावेळी शिवा काशीद सिद्धी जोहरच्या भेटीला गेला शामियानामध्ये, सिद्धी जोहर खुश होता, शिवाजी महाराज मला शरण आला होता, या अहंकारामध्ये होता. इतक्यात अफजल खानाचा पोरगा फाजल खान तिथं आला. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाकडे म्हणजे शिवा काशीदाकडे बघितलं आणि म्हणला, हे छत्रपती शिवाजी महाराज नाहीयेत. सिद्धी जोहर कडाडला, तू काय बोलतोय कळतंय का तुला? अरे छत्रपती शिवाजी महाराज शरण आलेत. तो म्हणला नाही, ज्यावेळी प्रतापगडावरती युद्ध झालं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माथ्यावरती एक वार झालेला होता, तो वार यांच्या माथ्यावरती नाही, हा छत्रपती शिवाजी महाराज नाही. जिरेटोप मागे सारण्यात आला, त्याच्या डोक्यावरती वार नव्हता. सिद्धी जोहरला कळालं आपण फसलेलो आहे. त्यावेळी तो सिद्धी जोहर त्या शिवा काशीदला विचारतो, खरा खरा सांग तू कोण आहेस? त्यावेळी शिवा काशीद म्हणतो, या स्वराज्याचा राजा मी शिवाजी आहे. त्यावेळी सिद्धी जोहर म्हणतो, लक्षात ठेव, जर हे खोटं निघालं, आमच्याशी गद्दारी गद्दारी झाली, याच्या परिणामात याचा परिणाम काय होईल तुला माहित आहे का? त्यावेळी शिवा काशीद म्हणतो, अरे तू कुठं उभा आहेस तुला माहित आहे का? अरे महाराष्ट्राची माती आहे आणि या महाराष्ट्राच्या मातीचा एक गुणधर्म आहे, महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मला प्रत्येक माणूस कधीही कोणाशी गद्दारी करत नाही आणि एकदा का रणांगणामध्ये उतरला तर परिणामाची पर्वा करत नाही. आणि राहिली गोष्ट मरणाची, अरे श्वासात राज, ध्यासात राज, नसा नसात राज, श्वासात राज, ध्यासात राज, नसा नसात राज, देहाचे एक लाख तुकडे जरी केलेस रक्ताच्या प्रत्येक थेंबातनं एकच आवाज येईल, शिवा काशीद म्हणून जन्माला आलो आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मेलो. यासारखं थोर नशीब नाही माझं, नशीब नाही माझं. ही निष्ठावंत माणसं पेरायचं काम छत्रपती शिवाजी महाराजांना आई जिजाऊन शिकवलं, लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला म्हणतो, येणारा एक महिना, फक्त आणि फक्त एक महिना आई जिजाऊचं चरित्र वाचा. तुमचं जीवन कशासाठी आहे, तुमचं जीवन शंभर टक्के सफल झाल्याशिवाय राहणार नाही.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.